वर येथे उपस्थित आहेत का? बारा आणि त्रेचाळीस. वधू क्रमांक एकवीस किंवा सव्वीस उपलब्ध असतील तर त्यांनी येथे संपर्क साधा. वधू क्रमांक एकवीस किंवा सव्वीस. वर क्रमांक त्रेचाळीस, वधू क्रमांक बारा. वर क्रमांक त्रेचाळीस, वधू क्रमांक बारा. वर क्रमांक त्रेसष्ट आणि वधू क्रमांक.
वर क्रमांक चोवीस, वर क्रमांक चोवीस, वधू क्रमांक तीस, वधू क्रमांक तीस, कृपया दीपा पाटील सभागृहात यावे.
महाराज.
फोटो काढताय का?
हा,
मीटिंग मध्ये आपण
बॅट घेतो नंतर.
वधू एकतीस.
नमस्कार महाराज, तुमचं नाव काय?
हनुमान सत्यवान पाटील, कोरेगाव. उभं राहायला पाहिजे.
वर क्रमांक एकावन्न, वर क्रमांक एकावन्न आणि वधू क्रमांक तेवीस इथे इथे असतील तर
हम्म.
दिवसेंदिवस वधू आणि वरांचा एक समुदाय वाढताना पाहायला सापडतो.
त्यांनी दिबा पाटील सभागृहात येथे यावे.
आज या पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या या मेळाव्यामध्ये अपेक्षेपेक्षा अधिक लोकांची गर्दी झालेली आहे. फार जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वधू आणि वर इथे जमलेले आहेत आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की यावेळेला मागच्या वर्षापेक्षा अधिक प्रमाणात आणि विवाह संपन्न होते.
गेल्या वर्षी किती होते? गेल्या वर्षी किती लोकांचा विवाह तुम्ही म्हणजे पार पाडला?
गेल्या वर्षी गेल्या वर्षी आपण सात लोकांचा विवाह पार केला होता आणि प्रत्येकाला एक एक लाख रुपये देऊन त्यांचं संपन्न करून दिला होता. पिंपळेश्वर भक्त मंडळाच्या माध्यमातून इथे आपल्या जागा पिंपळेश्वर मंदिर मोफत देत असतं आणि मदतही करत असतं. तसेच समाजातले दानशूर मंडळी आपण न सांगता स्वतःहून पैसे इथे देत असतात, त्यामुळे ते काम अतिशय स्वस्त आणि सोप्या पद्धतीने होतं. येथील या कमिटीवर काम करणे प्रत्येकजण, कोणी अध्यक्ष उपाध्यक्ष म्हणून काम करत नाही, प्रत्येकजण आपापल्या परीने काम करतं. त्यामुळे इथला कुठलाही प्रकारचा ताण, आता तुम्ही पली बाजूला पाहत असाल, प्रत्येकजण आपापल्या परीने काम करतो, आपापली ठरवलेली कामं करतात, त्यामुळे इथे कुठल्याही प्रकारचा ताण होताना आपल्याला पाहायला सापडतो.
वर क्रमांक एकावन्न, वर क्रमांक एकावन्न, वधू क्रमांक तेवीस, वधू क्रमांक तेवीस इथे उपस्थित आहे.
अच्छा, आणि कसं म्हणजे कधी आहे आता हा जो आपला लग्न विवाह जो आहे तो कधी आहे?
यंदा तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी पिंपळेश्वर भक्त मंडळ यांच्या वतीने पिंपळेश्वर महादेव प्रा यांच्या प्रांगणामध्ये डोंबिवली पूर्व या ठिकाणी संध्याकाळी सहा वाजता हे विवाह संपन्न होणार आहेत. आणि या विवाहामध्ये मी आमच्या समितीच्या वतीनं सर्वांना आवाहन करेल की आपल्या समाजातल्या प्रत्येकानं इथे यावं आणि आपापल्या वधूवरांची विवाह संपन्न करावी, की जेणेकरून कमी खर्चात आणि जास्तीत जास्त लोकांच्या समुदायामध्ये हे विवाह तुम्हाला स्वच्छ आणि साजऱ्या पद्धतीने करता येतील.
अच्छा, आणि काय म्हणजे त्यांना काय काय तुम्ही स- सवलत देता जे इच्छुक असतात ते?
वधू आणि वर यांची इथे नोंदणी केली पाहिजे. त्यांनी एकदा नोंदणी केली की विवाह संपन्न झाल्यावर दोघांच्या खात्यावर पन्नास पन्नास हजार रुपये डीडीने पोहोचतात. त्यानंतर विवाहाच्या नंतर आवश्यक असणारी जे काही साधनं आहेत, भांडी आहेत, ती भांडी पण इथे दिली जातात. एकाच वेळी हजारो लोक आशीर्वाद देण्याकरता असतात, अनेक लोक इथे नाचण्याकरता असतात, वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस, वेगवेगळ्या प्रकारचे जेवणाच्या पद्धती इथे दिल्या जातात. त्यामुळे असा विवाह सोहळा आतापर्यंत जे ज्यांची ज्यांची लग्न इथे झाली त्यांच्या त्यांच्या जीवनात एक आनंद पाहून आम्हाला अजून काम करण्याची उर्वरी येत असते.
अच्छा, ह्याच्यामध्ये राजू दादा असतो.
राजूदा हे विद्यमान आमदार असल्या कारणानं आणि त्यांना दानाची पद्धती माहीत असल्या कारणानं त्यांच्या घराण्याने पहिल्यापासून दान करतच आलेले आहेत आणि म्हणून सहज त्यांच्याशी चर्चा करता करता ते म्हटले, जेवढी पण लग्न जमतील, पंचवीस लग्न जमवा, पन्नास लग्न जमवा, प्रत्येक लग्नाच्या मागे आम्ही प्रत्येकाला एक लाख रुपये इथे देणार आणि ते अतिशय आनंदाने स्वतः सहभागी होऊन देत असतात. हे त्यांचं
अच्छा, एक चांगली गोष्ट आहे, चांगली बाब आहे.
तीस यांना
तर याच्यामध्ये आता आता कित कित रिस्पॉन्स कसा आहे इकडे?
दिबा पाटील सभागृहात जायची विनंती करतोय.
रिस्पॉन्स
हां,
वर क्रमांक चोवीस इथे हजर आहे.
मागच्या काही वर्षापासून आपण हा विवाह सोहळा जेव्हा संपन्न करतोय, सुरुवातीच्या काळामध्ये लोक इतका सहभाग घेत नव्हते, त्यांना आपली मुलगी कशी काय तिथे न्यायची अशी चिंता असायची. पण आता स्वतःहून लोक आम्हाला फोन करून विचारतात की आम्हाला तुमच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचे आहे. आणि आज आपण बघतोय की आपण जी व्यवस्था केली होती त्या व्यवस्थेपेक्षा अधिक लोकांची गर्दी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेली आहे. यावरून दिसून येत आहे की हे कार्य चांगलं आहे.
मला वाटतं हे असे जे महोत्सव जे म्हणजे आपण जे आयोजन करतो ब वधूवर परिचय मेळावा असतो, हे जर सर्व जिल्ह्यात म्हणजे पाच जिल्ह्यामध्ये जर झालं प्रत्येक जिल्ह्यामध्ये तर खूप चा- चांगली बाब होईल की जेणेकरून लोकांचा रिस्पॉन्स.
बरोबर
आता काय होतं की प्रत्येकाला ही गोष्ट समजत नाही, तर समाजाच्या माध्यमातून हे म्हणजे या गोष्टीच्या डिजिटलच्या माध्यमातून ही गोष्ट सर्व ठिकाणी पोचली गेली पाहिजे.
बरोबर.
तर मला वाटतं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही गोष्ट झाली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
आपण ठाणे जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यापर्यंत इथून पोहोचलेलो आहोत. इथे आता आलेल्या मंडळींमध्ये रायगड जिल्हा असेल, ठाणा जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, अशा ठिकाणातून वधूवरांची जमवाजमी झालेली आहे आणि प्रत्येकजण वधू आणि वराला शोधत आहे. काही लग्न जिल्ह्याच्या पण नोंदी आता आपल्याकडे नवीन अपडेटमध्ये पाहायला सापडतात. त्यामुळे सर्व दूरपर्यंत हे जिल्ह्यापर्यंत न राहता महाराष्ट्रभर कसं पसरेल, आपल्या समाजाच्या लोकांना कमीत कमी खर्चामध्ये आणि चांगल्या पद्धतीने विवाह संपन्न कसा करता येईल, लग्नानंतरही त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे वाद न होता त्यांना कसं काय समजावता येते, या सगळ्या गोष्टींची तंतोतंत जाणीवपूर्वक मदत या समाजाच्या वतीनं होत असल्या कारणाने लोकांचा जास्तीत जास्त कल यंदाच्या वर्षी आम्हाला पाहायला सापडतो.
बरोबर. अजून आनंदाची बाब म्हणजे रिस्पॉन्स जो बघतोय मी, भरपूर लोक इकडे जमलेले आहेत. याचा अर्थ काय की तुमचं नियोजन, तुमचं कार्य व्यवस्थितरित्या पार पाडत आहात तुम्ही, त्याबद्दल तुमचा खूप बरं वाटतं. म्हणजे अभिनंदन करू तेवढं कमी आहे.
धन्यवाद.
समाजाच्या दृष्टीने तर समाज पण या गोष्टीचा बोध घेतील की जे तुम्ही हायलाईट करता या गोष्टी त्या इतर लोकांना पण समजल्या पाहिजे.
बरोबर बरोबर.
खूप बरं वाटतं की समाजाच्या दृष्टिकोनातून खूप एकी निर्माण होईल, एकोपा निर्माण होईल, त्यासाठी तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने नियोजन करता.
खऱ्या अर्थाने इथे माझी मुलाखत चालू आहे म्हणून मी तसं बोलतो असं नाही, इथला प्रत्येक जण आपण स्वतः कार्यकर्ता आहे असं समजूनच काम करतो.
बरोबर
कोणी खुर्चीवर बसले म्हणून ते मोठे आहे, कोणी पाणी वाढते म्हणून ते छोटे आहे, असं काही प्रकार नाही. खुर्चीवरच्या माणसाला असलं की आलेल्या पाहुण्याला पाणी नाही, ते स्वतःहून जाऊन पाणी वाढतात. म्हणजे हे माझं कार्य आहे, माझ्या समाजाचं कार्य आहे, मी समाजाला काहीतरी देऊ लागतो या हेतूने हे काम करत असल्या कारणानं दिवसेंदिवस लोकांची गर्दी या कार्यक्रमाला वाढत असलेली आपल्याला पाहायला सापडते.
बरोबर
धन्यवाद.
बरोबर बरं, चालेल. तर प्रथमतः तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रकाश महाराज म्हात्रे, सोनारपाडा.
अच्छा अच्छा. तर ही गोष्ट यामध्ये तुम्ही काय काय गोष्टी देता म्हणजे समाजाच्या दृष्टिकोनातून ते लोकांना लोकांपर्यंत पोचल्या गेले पाहिजेत आणि हा माध्यम आपला आहे की लोकांपर्यंत हा पोचणार, तर तुम्ही जरा सविस्तर सांगा.
हं. प्रश्न असा आहे, आज आगरी समाजामध्ये आमूलाग्र बदल होत आहे.
बरोबर
सर्व नवीन मुलं मुली चांगल्या पद्धतीने क्वालिफाईड आहेत, परंतु एकमेकाचा एकमेकाला पत्ता मिळत नाही. आणि आमचा हाच प्रयत्न आहे की सगळ्यांना स्वयं, कारण खेडेगाव सोडून सगळेजण शहरामध्ये राहायला गेलेले आहेत आणि त्याच्यामुळं कोणाचा कोणाला पत्ता मिळत नाही. हे एक माध्यम असं आहे की आम्ही सगळे एकत्र येऊ शकतो आणि घंटो का काम मिनटो में बोलतात त्या पद्धतीने आम्ही एकाच ठिकाणी वधू आणि वर यांचा मेळावा भरवून आणि ज्या काही त्यांच्या आवडीनिवडी आहेत, जे काही त्यांचे क्वालिफिकेशन आहे ते एकमेकाला जोडीला तोड म्हणजे जशाच तसं कुठलं हे मॅच होईल आणि
वर क्रमांक पंच्याऐंशी आणि वधू क्रमांक पंधरा यांनी येथे संपर्क साधा. वर क्रमांक पंच्याऐंशी आणि वधू क्रमांक पंधरा. वर क्रमांक चाळीस आणि वधू क्रमांक एकतीस यांनी दिबा पाटील सभागृहाच्या इथे यावे.
बरोबर
वर क्रमांक चाळीस आणि वधू क्रमांक
त्यांचा चांगल्या पद्धतीने विवाह सोहळा होईल असा आमचा प्रयत्न असेल.
बरोबर.
एकतीस.
अच्छा, आणि अजून आता कधी आहे आपला लग्न विवाह?
तीस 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 एप्रिल तीस
तारीख तीस तारीख. अच्छा, तीस एप्रिल. कुठे? इकडे पिंपळेश्वर मंदिर इकडेच आहे.
ते जशी लग्न जमतील किती प्रमाणे लग्नांचं त्या योग्यतेनुसार जसं ग्राउंड मिळेल तिकडे घ्यायचं आहे.
अच्छा, कारण का मला एक एकंदर असं दिसतं ते रिस्पॉन्स खूप आहे, रिस्पॉन्स बऱ्यापैकी
हां हां
वर क्रमांक
आहे. तर
म्हणजे
सत्तावन्न वधू क्रमांक वीस.
म्हणजे मला वाटतं हे
वर क्रमांक
म्हणजे
अधुरं पडणार,
सत्तावन्न वधू क्रमांक
या
इतके लोक येणार.
वीस.
या ग्राउंडमध्ये जेवढी कॅपॅसिटी असेल त्याच्यापेक्षा जर जास्त लग्न जमली तर आम्ही आणखीन मोठा ग्राउंड बघावं लागेल, कारण
वर क्रमांक अठ्ठ्याऐंशी आणि वधू क्रमांक एक. वर क्रमांक अठ्ठ्याऐंशी वधू क्रमांक एक यांनी दिबा पाटील सभागृह येथे
बरोबर बरोबर
कोणाचे हाल होतं का नाही किंवा
संपर्क साधा.
बरोबर
कोणाचे हे होतं का नाही, जो म्हणजे सोय गैरसोय होता कामा नये.
बरोबर बरोबर
त्यासाठी आमचा असा प्रयत्न असेल की सगळ्यांना सुजलम सुफलम, कुठल्याही प्रकारचा त्रास न होता आणि हे शुभ कार्य हे उत्कृष्टरित्या सक्सेस, यशस्वी झालं पाहिजे
बरोबर
वर क्रमांक अठ्ठ्याऐंशी तसेच वधू क्रमांक आठ,
आणि असा आमचा नेहमीच प्रयत्न असेल.
बरोबर बरोबर तुम्हाला शुभेच्छा आणि समाजाच्या दृष्टिकोनातून तुम्ही एकोपा निर्माण केला आहे
वर क्रमांक अठ्ठ्याऐंशी तसेच वधू क्रमांक आठ यांनी येथे संपर्क साधा.
हां,
या माध्यमातून, त्याबद्दल खूप बरं वाटतं.
हरिभक्तपरायण भागवताचार्य ज्येष्ठ कीर्तनकार देवराज महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत.
कारण काय आहे, स्वामी विवेकानंद सांगतात, unity is the foundation of progress.
भिवंडी शहरातल्या एक उत्कृष्ट वक्ता म्हणून आम्ही त्यांच्याकडे
राईट.
आपल्याला आपली उन्नती करायची असेल तर एकाएकी उन्नती होणार नाही की
आदराने पाहतो. वर क्रमांक ब्याऐंशी, वर क्रमांक ब्याऐंशी व वधू क्रमांक सव्वीस, वधू
एक गलती दो बार न करो. या उक्ती आमची चुका झाली आम्ही करतो आणि त्यांना
बरोबर बरोबर.
वर
आम्ही
खूप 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 बरं वाटतं.
वर सत्याऐंशी, वधू क्रमांक एकोणावीस यांनी येथे संपर्क साधा.
आणि तुम्हाला पण हार्दिक धन्यवाद असेल तो हा मी इथल्या इथे करतो, पण तुम्ही मेसेज सगळीकडे पोहोचवताय, हे तुमचं मोठं कार्य आहे. हार्दिक धन्यवाद त्या.
आणि दुसरी गोष्ट, माझा छोटा मुलगा आहे.
वर क्रमांक चौवेचाळीस, वधू
ताई नमस्कार, प्रथम तुमचं नाव सांगा.
मी ॲडव्होकेट तृप्ती पाटील, संदपगाव येथे राहते आणि आगरी समाज प्रबोधन संस्थेची सदस्य आहे.
वर क्रमांक एकोणऐंशी आणि वधू क्रमांक अठ्ठावीस, वर क्रमांक एकोणऐंशी आणि वधू क्रमांक अठ्ठावीस यांनी येथे संपर्क साधा.
आणि या संस्थेमार्फत आम्ही गेली अनेक वर्ष हा वधूवर परिचय मेळावा भरवत आहोत. आणि या परिचय मेळाव्यामध्ये असे विविध ठिकाणाहून येणारे मुलं मुली यांची स्थळं एकमेकांना बघण्यासाठी येतात आणि बरेचसे लग्नसुद्धा आपल्याकडे जमलेले आहेत. आणि हा परिचय मेळावा झाल्यानंतर आपण एक सामुदायिक विवाह सोहळासुद्धा घेत असतो, जो आता यावर्षी तीस एप्रिलला योजलेला आहे पिंपळेश्वर मंदिर डोंबिवली येथे. आणि इथे आपण सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये जेवढे जोडपी येतील त्या सर्वांना माजी आमदार राजू पाटील यांच्यातर्फे एक एक लाख रुपये दिले जातात.
वर क्रमांक चाळीस आणि वधू क्रमांक चौतीस, वर क्रमांक चाळीस आणि वधू क्रमांक चौतीस तसेच वर क्रमांक एकोणपन्नास आणि वधू क्रमांक सदतीस, वर क्रमांक एकोणपन्नास आणि वधू क्रमांक सदतीस यांनी येथे संपर्क साधा.
त्याचप्रमाणे काही दानशूर व्यक्तींकडून संसारोपयोगी सगळे घरगुती भांडी वगैरे दिली जाते. तर अशा आणि जशी आपल्या आगरी पद्धतीचे लग्न होतात, सगळ्या विधी इथे लग्नाच्या पार पाडल्या जातात.
अच्छा,
अशा पद्धतीचा आपला एक हा सामूहिक विवाह सोहळा असतो की कुठलीही कमतरता राहत नाही आणि आपलं घरचं लग्न असल्यासारखं आपण इथे साजरा करतो.
वर क्रमांक अठ्ठावन्न आणि वधू क्रमांक पस्तीस, वर क्रमांक अठ्ठावन्न आणि वधू क्रमांक पस्तीस.
आणि याच पद्धतीने आपण या परिचय मेळाव्यामध्ये ठिकठिकाणाहून लोक येतात. हे फक्त आपलं आता ठाणे जिल्हा किंवा ठाणे डोंबिवली कल्याणपुरतं मर्यादित न राहता नाशिक, इगतपुरी, वाडा, शहापूर खूप लांबून लांबून लोक या परिचय मेळाव्याला येत
बरोबर
वधू क्रमांक चौदा आलेले आहेत.
आहेत. कारण की आज सगळ्यांना ही संकल्पना पटलेली आहे की एक एक मुलाला एक एक मुलगी बघण्यासाठी जायचं असेल,
वधू क्रमांक चौदा येथे उपस्थित आहेत. वर नव्वद नव्वद कोण आहे?
बरोबर बरोबर
सुट्टीच्या दिवशी दहा ठिकाणी जाताना प्रवास खर्च आणि मुली खर्चा मुलीकडच्यांनाही खर्च सतत होत असतो, तर हे सगळं टाळता येऊ शकतं.
ठीक आहे, तुमचं टिकमार्क करतोय.
हा परिचय मेळावा आहे जिथे एकाबरोबर तुम्हाला अनेक स्थळं बघायला मिळतात. आपल्या आवडीनिवडीनुसार आपण तिकडे निवड करू शकतो आणि अशा पद्धती मेळावे घेऊन आपण समाजामध्ये खूप मोठं परिवर्तन घडवून आणू शकतो आणि आपल्याला पाहिजे ते स्थळ योग्य निवड करता येते.
वर क्रमांक एक्क्याण्णव आणि वधू क्रमांक बारा, वर क्रमांक एक्क्याण्णव आणि वधू क्रमांक बारा
बरोबर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे एक म्हणजे पूर्वी कशी तुम्ही तयारी करता पूर्वीपासून, म्हणजे हे का हे ही गोष्ट प्रोग्राम ऑर्गनाईज करण्यापूर्वी कसं म्हणजे ते जरा लोकांना लोकांना समजलं पाहिजे.
वर क्रमांक शहात्तर आणि वधू क्रमांक सतरा, वर क्रमांक शहात्तर आणि वधू क्रमांक सतरा यांनी येथे उपस्थित राहा.
आमच्या अनेक मीटिंग्स होतात आणि मग याच्यामध्ये ठरवलं जातं की कशा पद्धतीचे फॉर्म असायला पाहिजे, मुलांची माहिती पूर्ण, मुलींची माहिती पूर्ण असली पाहिजे, त्याच्यामध्ये त्यांचे फोटो असले पाहिजे. हे सगळं आम्हाला नियोजन खूप पूर्वीपासून करावं लागतं आणि आम्हाला योग्य ठिकाण निवडावं लागतं की जिथे सगळ्यांना येणं सोयीचं असेल. अशा पद्धतीने आम्ही व्यवस्था क करण्याचं बघतो. आणि याच्यामध्ये आमचे कार्यकर्ते वधूची नोंदणी करणं, वराची नोंदणी करणे आणि त्यानंतर आपापसात एकमेकांना भेटण्यासाठी आम्हाला एक वेगळं हॉल आपण ठेवतो की जिथे दोन्ही फॅमिलीची लोकं
वर क्रमांक एक्क्याण्णव कुठे आहेत? वर क्रमांक एक्क्याण्णव आणि वधू क्रमांक बारा.
बरोबर बरोबर
एकमेकांशी चर्चा करू शकतात. हे सगळं आम्हाला नियोजन कार्यक्रमापूर्वी करावं लागतं आणि त्यासाठी आमच्या खूप मीटिंग्स होतात. आणि हे झाल्यानंतर आमचं काम इथे थांबत नाही.
बरोबर
या परिचय मेळाव्यातून ज्यांची लग्न जमतात त्यांचे आम्हाला संपर्क ते करतात आणि त्यानंतर जर त्यांना आमच्या सामूहिक विवाह सोहळ्यात सहभागी व्हायचं असेल तर आम्ही त्यासाठी पण त्यांना सहकार्य करतो.
नव्वद क्रमांकाचे वर येथे उपस्थित असतील तर संपर्क साधा.
आणि अशा पद्धतीचे मेळावे इतर ठिकाणी आता आपल्या समाजात इतर लोकंसुद्धा इच्छुक आहेत घेण्यासाठी, ते
नव्वद क्रमांकाचे वर.
बरोबर अप्रोच करतात.
सुद्धा आम्हाला संपर्क करतात आणि आपण हे विनामूल्य ठेवतो आहे परिचय मेळावा सुद्धा, त्याच्यामुळे याला रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
बरोबर बरोबर बरोबर
कारण असे अनेक मेळावे भरवले जातात ज्याच्यामध्ये फी आकारली जाते, पण आपण इथे कुठल्याही प्रकारची फी आकारणी करत नाही.
वर क्रमांक अडुसष्ट आणि वधू क्रमांक वीस, वर क्रमांक अडुसष्ट आणि वधू क्रमांक वीस यांनी
आणि एक
बरोबर बरोबर
संपर्क साधा.
समाजामध्ये एक चुकीचा समज होता की इथे फक्त ज्यांची लग्न जमत नाही अशी लोकं येतात किंवा मग ज्या पडून राहिलेल्या मुली आहेत ते लोक येतात, पण असं नाही.
बरोबर बरोबर
इथे फ्रेश अशा ग्रॅज्युएट झालेल्या किंवा शिकलेल्या मुली,
बरोबर हायली क्वालिफाईड.
चौतीस
मुलं, हायली
बरोबर
नंबरची वधू येथे उपस्थित असेल तर चाळीस नंबरचे वर येथे वाट पाहत आहेत.
क्वालिफाईड मुलं सुद्धा आहेत, मुली सुद्धा आहेत. तर हा समज आपण या मेळाव्यातून दूर केलेला आहे आणि अजून लोकांचा हा चांगला रिस्पॉन्स मिळतोय. पण एक फक्त एक खंत वाटते की इथे आता मुलांची संख्या जास्ती झालेली आहे, मुलींची संख्या कमी आहे. पूर्वी जे आम्ही मेळावे घ्यायचो त्याच्यामध्ये मुलींची संख्या जास्ती असायची, कारण की मुलांना इगो प्रॉब्लेम आड यायचा की आम्ही तिथे जाऊन उभं राहायचं, आम्ही आमची माहिती द्यायची, आम्ही मुली शोधायच्या.
बरोबर
वर क्रमांक शहात्तर आणि वधू क्रमांक सतरा यांनी येथे संपर्क साधा.
पण आता ही संकल्पना बदललेली आहे, मुलांची संख्या वाढलेली आहे आणि मुलींची संख्या कमी झालेली आहे.
आणि एकदा अनाउन्समेंट केल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिटं गॅप घ्या, जे अनाउन्स करायला सांगतात.
तर हे एक आहे की आपल्या मुलींचा जन्मप्रमाण सुद्धा आपण कमी करत आहोत.
एक मिनिटाला पुन्हा पुन्हा अनाउन्समेंट करायला
मुलगी असेल तर तिला आपण
बरोबर
सांगू नका,
अबॉर्ट करतो आणि
बरोबर
कारण कदाचित आतमध्ये तो वर किंवा वधू चर्चा करत असतील तर वेळ जाईल, कारण दुसरेही नंबर्स येतात, आम्हाला ते अनाउन्स करू द्या.
मुलाच मुलासाठी प्रयत्न करत राहतो. तर हे कुठेतरी आपल्या समाजात कमी झालं, थांबलं पाहिजे, जेणेकरून मुलींची संख्या वाढली पाहिजे. आणि हा प्रॉब्लेम खूपच गहन आहे, तर तो सुद्धा सुटण्यासाठी समाजाला मी आवाहन करते की मुलगा मुलगी एक समान आहे, त्यामुळे मुलाचाच आग्रह न धरता मुलीच्या जन्माचं सुद्धा स्वागत करा.
बरोबर
नाहीतर आज जी परिस्थिती आहे ती अजून पुढे बिकट होणार आहे की मुलांना मुली मिळणं कठीण होणार आहे.
राईट बरोबर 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 बरोबर.
Thank you.
सर्वात प्रथम तुमचं नाव काय?
डॉक्टर शोभा पाटील.
अ, हा अ, म्हणजे हा आगरी मेळावा आहे, हा कोण ऑर्गनाईज करतं? आगरी वधूवर अ, सोहळा कोण आयोजित करतं?
आगरी समाज प्रबोधन संस्था डोंबिवली यांच्यातर्फे हा स- अ, आगरी स- अ, वधूवर परिचय मेळावा आज आयोजित केलेला आहे. अ, आणि त्याच्यानंतर आम्ही तीस तारखेला एक आगरी सामुदायिक अ, वि- वधूवर वि सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे तीस एप्रिल रोजी. आणि ते ह्याच्यासाठी केलेलं आहे की आपल्या समाजामध्ये लग्नाचा खूप थाटमाट असतो, त्याच्यासाठी लोक कर्ज काढतात, शेती विकतात, जमिनी विकतात आणि त्याच्याने दिलखुलास खर्च करून लग्न करतात. पण आम्हाला समाजामध्ये काहीतरी प्रबोधन आणायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही हा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक जणाला, प्रत्येक म्हणजे अ, सात आठ दहा जेवढे जोडपे येतील प्रत्येकाला माननीय आमदार अ, माजी आमदार राजू पाटील दादा एक लाख रुपये प्रत्येक जोडप्याला देतो. प्लस इथे आम्ही लग्न सोहळा म्हणजे हा काय साधासुद्धा नसतो. इथे नवरा आल्यापासून ते पोळ्या पापडी तोडण्यापासून सगळे कार्यक्रम आम्ही करतो. बँड असतो, ऑर्केस्ट्रा असतो, सगळ्यांसाठी जेवण असतं, आईस्क्रीम असतं, धवलारी नसते, म- त्याच्यानंतर भटजी असतो. म्हणजे जे काही पाहिजे, म्हणजे एखाद्या वेळेस तुम्हाला लग्नासाठी जे हॉल घ्यायचं तिथे तुम्हाला जे सुखसुविधा असते ते सगळं इथे आहे. आणि काही लिमिटेशन्स पण नाहीत की तुम्ही पाच पाहुणे घेऊन या, तुम्ही दहा पाहुणे घेऊन या, तुमचे सगळे पाहुण्यांचं इथे खूप सुंदर welcome होतं. आणि अतिशय उल्हासात, अतिशय आनंद मंगलमयी वातावरणामध्ये हा विवाह सोहळा पार पडतो. आणि त्याच्यामध्ये आमचं ह्या वर्षी आम्ही पाच लग्न, सात लग्न, अकरा लग्न असे तीन ल तीन वर्ष तीन अ, केलेले आहेत. आता आम्हाला पंचवीस अ, लग्न करायचे आहेत. तर म्हणून आम्हाला समाजाला आवाहन करायचं आहे की उगाचच खर्च करू नका, जग आपल्या जागा जमिनी विकू नका आणि अवाढव्य खर्च न करता इथे या आणि लग्न करा. आणि आम्ही जे समाज प्रबोधनाचं जे अ, हाती घेतलेलं आहे काम, त्याच्यात आम्हाला तुम्ही सहकार्य करा, अशी मी माझ्या समाजाला नम्र विनंती करते. आणि ह्याच्यात अ, नुसते फक्त साधे लोक नाही आहेत, ह्याच्यामध्ये डॉक्टर आहेत. ह्या संस्थेमध्ये अ, काळू कोमस्कर दादा ह्याचे अध्यक्ष आहेत. ह्या संस्थेमध्ये वकील आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, बिझनेस करते आहेत, कॉर्पोरेटर्स आहेत, ह्याच्या नगरसेवक आहेत, सामाजिक सर्व प्रत्येक कोण आणि कोणत्या तरी संस्थेमध्ये ते निगडीत आहे, सामाजिक कार्य करतात आणि खूप आस्थेने करतात. आणि प्रत्येक गावामधून एक किंवा दोन सदस्य इथे आहेत. असं नाही की फक्त डोंबिवलीचे आहेत, इथे भिवंडीपासून लोक येतात आणि आपल्या घरचं कार्य ह्याप्रमाणे सगळे तळमळीने काम करतात. त्यांची तळमळ तुम्हाला बघायची असेल तर नवरा नवरी वेळेवर पोहोचले की नाही ते सकाळपासून त्याचा मागोवा घेत असतात.
त्याच्यानंतर प्रत्येकजण सुखरूप इथे पोहोचलं की नाही, घरी पोहोचलं की नाही हे सुद्धा ते जातीने बघतात. असं समाजकार्य तर सर्व करतात, पण आस्थेनं, प्रेमाने आणि आपलेपणाने करणं ही इथे जे बघायला भेटेल हे तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही. म्हणून त्यांनी जे हे कार्य हाती घेतलेलं आहे त्या कार्याला मला असं वाटतं तुम्ही स जे लग्न जुळाल जुळेल तुमचं ते इथे येऊन लग्न करा. तुम्ही जर केलं तर आमचं समाजकार्य साध्य होईल असं आम्हाला वाटेल आणि म्हणून आम्हाला तुम्ही ह्याच्यामध्ये साथ द्या अशी माझी नम्र विनंती आहे.
धन्यवाद.
फक्त मुंबई नव्हे, मुंबई
पालघर तर आज तुम्ही बघाल तर कितीतरी लांब आहे, पण तिकडचे सुद्धा त्यांना योग्यता समजलेली आहे, त्यांना इथलं कार्य समजलेलं आहे, मग इथल्या लोकांना का नाही? आणि मला असं वाटतं की समाजातील लोकांचे काहीतरी गैरसमज आहेत. ह्याच्यापूर्वी समाज सा, सामूहिक विवाह सोहळे व्हायचे, एका पाटावरती असे साईडला मुलींना उभं करायचे, एका साईडला वधूवर असं, तर ते साधे सिंपल असायचे, एक पन्नास साठ एकत्र असायचे. तसे इथे नाही आहेत. हा विवाह सोहळा असतो आणि अतिशय थाटामाटात केलेला असतो. कारण आम्हालाही वाटतं की गोरगरीब मुली असतील ज्यांचं जे न लग्न चांगल्या पद्धतीने करू शकत नसतील त्यांचं लग्न इथे खूप चांगल्या पद्धतीने होतं.
प्रत्येक जोडप्याचा वेगळा विवाह मंडप असतो, विवाह मंडप.
नाही, एक मोठासा स्टेज असतो,
सामूहिक असतो, सामूहिक सामूहिक
हां
त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक सामुदायिक
सामुदायिक
हां.
प्रत्येक मुलाला आणि मुलीला नंबर दिलेले असतात. आता मुलगा समजा पाच नंबरचा असेल तर मुलगी पाच नंबरची असेल आणि ती जबाबदारी आमच्या संस्थेमध्ये असलेल्या प्रत्येक जण जातीने ती जबाबदारी उचलतं. म्हणजे एक कोणतरी मंडपाची जबाबदारी उचलतं, एक कोणतरी मुलगा आणि मुलगी व वधूवर बरोबर येतात की नाही ते त्याची जबाबदारी घेतं, एक कोणतरी स्वयंपाकाची जबाबदारी घेतं, एक कोणतरी वाजंत्रीची जबाब जबाबदारी घेते. कारण इथे सगळंच असतं ना, बँड, ऑर्केस्ट्रा, सगळं सगळं इथे असतं. जे तुम्ही तुमच्या लग्नात अतिशय महागडं खर्च करून जे तुम्ही करता ते सर्व तुम्हाला इथे भेटणार आहे.
नवरीला काय वाटीमणी आणि असं काय देतात?
नाही, वाटी मनी नाही, कारण ते आपल्या समाजामध्ये ते नवऱ्याकडचंच असतं.
ओके.
कपडे ते त्यांच्या त्यांच्या चॉईसचे असतात, कारण लग्न हे एकदाच होतं. त्यामुळे प्रत्येक मुलीला आणि मुलाला वाटतं की आपल्या मनासारखं कपडे आपण घालावे, आपण एकदम उठून दिसणार, वधू असणार, वर असणार, तर आपण एकदम सुंदर दिसलं पाहिजे, तर ते त्यांच्या चॉईस नाही.
चॉईस असते.
आम्ही राजू दादा त्यांना प्रत्येकाला एक लाख रुपये चेक तिथल्या तिथे देतात. त्याच्यानंतर काही लोक असे आहेत की भांडी, विवाहासाठी योग्य असलेली भांडी, लास्ट टाइम पाच निर्लेपची भांडी, हां पाच भांडी, त्याच्यानंतर कूल केस, त्याच्यानंतर हे वॉटर आपला कूलर, रिम्मीचा मिक्सर, असे चांगले चांगले भांडी त्यांना गिफ्ट म्हणून पण दिले गेले, कन्यादान म्हणून दिले होते.
कन कन्या कन्यादान म्हणतो आपण. हां हां, कन्यादान म्हणतो आपण तो.
आणि मुलं वर इथे येतात, आपल्यात बोलतात पास्तनी परत, पास्तनी पडतात. त्याच्यानंतर तिकडे वधू इथे वर इथे पास्तनी पडतात, तिथे वधूंसाठी एक हॉल ठेवलेला असतो, ए सी रूम असतं, तिथे ते मेकअप करू शकतात, आल्यानंतर ड्रेसअप करू शकतात. आणि मग नंतर आम्ही त्यांच्या तिकडनं मग ते आपल्याकडे झाल घ्यायचा एक प्रोग्राम असतो की आणि आरती करायचा प्रोग्राम असतो, वधूची बहीण जाते आरती करायला, हां ते इकडे येतात, ती आरती होते.
का कान कान चिमळणे
त्याच्यानंतर कान चिमळतात. इथे पोळा पापडी सुद्धा आम्ही लावलेला असतो प्रत्येक वरासाठी.
म्हणजे आपल्या
पोळा पापडी म्हणजे आपल्या आपल्या सगळ्या परंपरा आम्ही
आ- आ- समाजाच्या.
टिप हा टिपिकल आपल्या समाजाचा आपण सगळा मान ठेवतो.
जपलेल्या आहेत. हां, आपलं सगळा मान ठेवलेला आहे, सगळ्या परंपरा जपलेल्या आहेत. होम हवन होतं, भटजी असतात, लग्न जसं लागतं तसं त्याच पद्धतीने लग्न लागतं, बँड असतो, फटाके असतात, त्याच्यात ऑर्केस्ट्रा, अजून काय पाहिजे आपल्याला?